श्री स्वामी समर्थ. कर्क राशीसाठी आपण राशीफळ काय आहे हे बघणार आहोत. येणाऱ्या 8-8 पोर्टलला काय तुमच्यात बदल होणार आहेत, कोणते नवीन मार्ग तुमच्यासाठी रिकामे होणार आहेत किंवा येणार आहेत. आयुष्यात भरपूर गोष्टी बदलत असतात, तुमच्यासाठी कोणती गोष्ट बदलणार आहे. 8-8 पोर्टलला, 8-8 पोर्टलमध्ये पौर्णिमेचा सुद्धा प्रभाव भरपूर आहे. ज्यांना ज्यांना हे हॅवी होईल त्यांना कुणाकुणाला पॉझिटिव्ह एनर्जी पिक होते, कुणाला निगेटिव्ह एनर्जी पिक होते. ज्यांना ज्यांना हे ह्यातून एनर्जी पिक होईल ते ज्याचे त्यांनी प्रत्येक हे कर्क राशीसाठीच आहे. पण येणाऱ्या 15 दिवसात तुमच्यात काय बदल होणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला थोडा समजेल. किंग ऑफ सोर्ड्स, आई देवी मातेचं कार्ड आलेलं आहे. Six of cups, five of cups. Energy कोणासाठी? The sun. पहिला मी कार्ड काढते, नंतर मी तुम्हाला सांगते. एस ऑफ सोर्ड्स, दोन कार्ड आलेत एकदम, दोन्ही पण आपण घेणार आहोत. King of swords, the lovers. Yes, याच कार्डची मी वाट बघत होते, कारण जिथं देवी आलेली आहे तिथं प्रेम, जिव्हाळा, नाती, अप्रतिम कार्ड आलेलं आहे. चला मी तुमची एनर्जी पिक करते. ज्यांना ज्यांना मॅच होत आहे त्यांनी ही एनर्जी घेऊ शकता. बॉटममध्ये आहे टेन ऑफ पेंटिकल्स. चला, लाईफमध्ये आता खूप तुमचे चढ उतार चालू आहेत. तुम्ही खूप निराश आहात. गेलेल्या काही गोष्टींमध्ये, काही गेलेल्या जे तुम्ही जे टाईम तुम्ही गेलेल्या वेळात घालवलेला आहे तो वेळ तुम्हाला सतत आठवत आहे. तुम्ही येणाऱ्या काळात कोणत्याही काळात सक्षम होण्यासाठी प्रयत्न करत आहात, पण तुमचं ते काम यशस्वी होत नाही. The sun सांगत आहे की तुमच्या आयुष्यात एक नवीन बिगिनिंग होणार आहे, नवीन काहीतरी पॉझिटिव्ह घडणार आहे. पण ते पॉझिटिव्ह घडण्यासाठी तुम्ही जे गडबड गोंधळ म्हणतात ना, आता एखादं काम आपल्याला करायचं असेल तर आपण किती एक्सायटेड असतो त्या गोष्टीसाठी. तुम्हाला ते करायचं नाही, एक्सायटेड व्हायचं नाही, इतकं एक्सायटेड व्हायचं नाही आहे की त्या कामाला वेग कमी मिळेल.
वेग कमी मिळेल. The lovers कोणाच्या तरी आयुष्यात नाराजी भरपूर दिसत आहे. कुणाचं रियुनियन होत नसेल, कुणाचं तरी पार्टनर कोणाशी बोलत नसेल, वाद होत असेल किंवा सगळंच यात येते. The lovers म्हणजे प्रत्येक लवर्स ज्यांचं लग्न जमत नसेल ते सुद्धा यात येतात, या कॅटेगरीमध्ये ते सामील आहेत. त्यांचं पहिलं रिलेशन खूप चांगलं होतं, पॉझिटिव्ह होतं. आता हल्ली त्यांचं रिलेशन बिघडलं आहे, पण येणाऱ्या 8-8 पोर्टलला पौर्णिमेचा हा जबरदस्त प्रभाव त्यांच्यावर होणार आहे. त्यांच्या आयुष्यात एक नवीन न्यू बिगिनिंग होणार आहे. साक्षात साक्षात देवी, ज्या देवीला तुम्ही पूजत आहात ती देवी तुमच्या पाठीला उभं राहणार आहे आणि ते जे काम तुमचं अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण होणार आहे. Ace of Swords, new opportunity किंवा नवीन एखादी संधी तुमच्याकडे येताना दिसत आहे. सक्सेस तुमच्याजवळ येताना दिसत आहे. सक्सेस तुमच्या पायाशी लोटांगण घालत आहे असं तुमच्या ह्या रिडिंगमध्ये दिसत आहे. कर्क राशीच्या मेंटॅलिटी, क्लॅरिटी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ना अप्रतिम आहेत, चांगल्या आहेत. तुमच्या आयुष्यात काहीतरी पॉझिटिव्ह घडणार आहे. सक्सेस तुमच्या पायाशी आहे आणि ह्या ज्या एनर्जीमध्ये तुम्ही आता डाऊन फील करत आहात, खूप सगळं संपलं आहे, माझ्या आयुष्यात काहीच नाही आहे, पण तुमच्या आयुष्यात सगळं आहे जे तुम्हाला हवं आहे. प्रेम, नाती किंवा अजूनही काही तुम्हाला हवं असेल, नाराजी झाला असेल, संपलं आहे आता सगळं असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या सिच्युएशनमधून तुम्ही बाहेर या. कारण तुमच्या आयुष्यात साक्षात एंजल्स, एक देवी जी आहे, म्हणजे एक एंजल्स म्हणजे ते देवीच आहे जी तुमच्या पाठीशी उभी राहून कनेक्ट झालेली आहे. यसचं कार्ड आहे, 8 नंबर कार्ड आहे. साक्षात देवी परमेश्वर तुमच्यासोबत फुल एनर्जीमध्ये तुमच्यासोबत आहे. तुमचं आता न्यू बिगिनिंग होणार आहे. साक्षात एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत. तुम्ही ह्या एनर्जीमधून येणारे ह्या काळात पण तुम्हाला मी सांगू शकते का, तुमच्या आयुष्याला जे चंद्राचं किंवा एखादं ग्रहण जे लागलेलं आहे ना, हे ग्रहणच म्हणायचं तुम्हाला. हे ब्लॅक सगळं जे दिसतं तुम्ही परिधान केलेलं सगळं ब्लॅक म्हणजे निगेटिव्ह एनर्जी. ह्या निगेटिव्ह एनर्जीमधून तुम्ही आता येणाऱ्या 8-8 पोर्टलला तुम्ही बाहेर पडणार. 8 नंबरचं कार्ड आलेलं आहे. 8-8 पोर्टल पण आता येणार आहे. ह्या 8-8 पोर्टलमध्ये तुम्ही ही सिच्युएशन स्वतः स्वतः परमेश्वर तुम्हाला बाहेर काढणार आहे.
पण तुम्हाला आता असं म्हणजे पॉझिटिव्ह राहायचं आहे. पॉझिटिव्ह वेमध्ये राहून ना, नाही मी हे करू शकते, करणार आहे, मला ह्या एनर्जीमधून बाहेर पडायचं आहे, मला नवीन काहीतरी करायचं आहे. ह्या 15 दिवसात तुम्हाला हेच करायचं आहे. या एनर्जीमधून तुम्ही जितका होईल तेवढे बाहेर पडा. तुम्ही स्वतः नाही करू शकला तर साक्षात परमेश्वर तुम्हाला यातून बाहेर काढणार आहे, तुम्हाला पाठीशी उभा राहणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना ही रीडिंग आवडली, कर्क राशीसाठीच आहे ही एनर्जी, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काही व्हिडिओज असतील ते तुमच्यापर्यंत पोचवून जातील. किंवा काही मला म्हणजे मला नसतं सांगायचं आहे, साक्षात परमेश्वरच तुम्हाला घेऊन आलेलं असतं काहीतरी संदेश. उगाच कुणाविषयीच हा विषय म्हणजे हा व्हिडिओ पोचत नाही. हा देवाचा संदेश आहे, जो ज्या देवाला तुम्ही मानतात त्या देवाने तुमच्यापर्यंत पाठवलेला असतो. म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.